ओबीसी बहुजन आघाडी नावाचा राजकीय पक्ष ओबीसींच्यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली तयार केलेला आहे. या ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका, आता होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लढवण्याचा घाट घातलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही नगरपालिकेमधील ओबीसीच्या आरक्षित जागा ज्या आहेत या जागा लढवण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्यासाठी नवीन पक्ष आणि नवीन उमेदवार यांचं समायोजन करून ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चालू आहे. आतापर्यंत 4 लोकांनी ओबीसीमधून अर्ज भरलेले आहेत, म्हणजे बरेचसेच उमेदवार तयार आहेत. अजून इकडं तिकडं अशा पद्धतीनं थोडंसं चालू आहे, परंतु ओबीसी आरक्षणातल्या ज्या जागा आहेत त्या जागा निश्चितपणे आणि तयारीनं आम्ही लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ज्या ठिकाणी ज्या ओबीसी आरक्षण आहे या ठिकाणी कुणबी मराठे सुद्धा उमेदवार उभे राहणार आहेत, तर याबाबत आपली काय भूमिका राहणार?
कुणबी मराठे जर उभे राहिले तर तिथं आमचा ओबीसीचा उमेदवार निश्चितपणे उभा राहणार आहे. आम्ही राजकीय पक्षांनाच हे सांगू इच्छितोय, हा चुकीचा पायंडा त्यांनी पाडू नये. ओबीसीच्या ओरिजिनल ओबीसी आणि डुप्लिकेट ओबीसी असा हा भाग आता सुरू झालेला आहे. त्यामुळं डुप्लिकेट ओबीसीला जर राजकीय पक्षांनी तिकीट दिलं तर तिथं आमचा ओबीसीचा उमेदवार असेल आणि त्याला आम्ही निश्चितपणे निवडून आणणार आहोत.
कोणत्या पक्षाबरोबर आपण युती करणार आहोत?
आम्ही समविचारी पक्ष जे आमचे आहेत, RPI, Vanchit Bahujan Aghadi अशा पक्षांच्या बरोबर, म्हणजे आरक्षणवादी सगळे आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक लढवू शकतो अशा पद्धतीनं आमची चर्चा चालू आहे वंचित आघाडी बरोबर.
रासप असेल त्यांच्याबरोबर.
त्यांच्याबरोबर रासप सुद्धा आहे. रासपनं मला वाटतं 4-5 जागा म्हसवडमध्ये निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा चालू आहे.
साताऱ्यामध्ये 3-4 ठिकाणी रासपानं उमेदवार त्यांनी जाहीर केलेले आहेत. नगराध्यक्ष काय अजून त्यांनी जाहीर केला नाही, पण आमचा ओबीसीचा चर्चा चालू आहे. नगराध्यक्षासाठी आम्ही बघतोय, ओपनमधनं आला तरी पण आमच्या पक्षातनं उभा राहिला तरी आम्ही उभं करायला तयार आहे, परंतु आला पाहिजे. परंतु आम्ही ओबीसी वरिसदार असेल त्यालाच आम्ही मतदान करणार, अन्यथा ओपनमध्ये असेल आणि जो भाजपमधनं असेल किंवा इतर पक्षाचा कुठलाही असेल तर आमचा त्याला मतदान होणार नाही, कारण आमचा त्यांना निषेध आहे. कारण का आमचा सहजासहजी खिशातनं आरक्षण काढून नेण्यासारखं झालेलं आहे जरांगे साहेबांनी. त्यामुळे आम्ही त्यांना आमचा विरोधच आमच्या पक्षाचा असणार. कारण प्रकाश शेंडगेंच्या नेतृत्वाखाली आज भरत नोकरे आज जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली की आम्ही सातारा जिल्ह्याची आणि सातारा शहराची निवडणूक बाहेर पाडत आहोत आणि जास्तीत जास्त उमेदवार आम्ही उभे करू तेवढे आम्हाला बरं पडेल.
असं आहे.
पाचगणी ठिकाणी आणि वाई त्या ठिकाणी आम्ही 7 उमेदवार उभे केले होते, त्यातले 3 उमेदवार आमचे बाद झालेले आहेत, 4 उमेदवार पाचगणीमध्ये आहेत आणि 6 उमेदवार आमचे पाचगणीमध्ये अनिल सुतार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी वाईमध्ये लढवतोय.
नेतृत्वाखाली
मेढ्याचा पण आम्हाला अजून काही कौल कुणी अजून काही सांगितलेलं नाही, तरी पण आम्ही तिथं चाचपणी चालू आहे.
चाल,
रहिमतपूर आहे, फलटण आहे, मान आहे, खटाव आहे. पाटणमध्ये तर काय निवडणूक नाही. येणाऱ्या निवडणूक झेडपी पंचायत समिती ही सुद्धा आम्ही ताकदीनं लढवण्याचं आमचं काम आहे.
ताकदीने लढवणार.
आणि जे ओपनमधनं जो लढेल त्याला आमचं मतदान होणार नाही आणि भाजपला आमचा पूर्ण विरोध असणार. एवढं सांगून मी माझं भाषण संपवतो.
थांबतो.